मांडवा शिवारात बिबट्याने केली चार गायींची शिकार, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. शेंबाळपिंपरी वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या फुलवाडी बीटमधील मांडवा शिवारात काल बिबट्याने केलेल्या हल्ल्यात चार गायी ठार झाल्याची घटना घडल्याने शेतकऱ्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी वनपरिक्षेत्रांतर्गत येत असलेल्या फुलवाडी बीटमधील मांडवा गावानजीक असलेल्या जंगल शिवारात काल सकाळी मांडवा येथील गायीचा कळप चरण्यासाठी गेला होता. त्यावेळी या जंगलात असणाऱ्या बिबट्यांनी या गायीवर हल्ला केला आणि त्यात मांडवा येथील प्रमोद पुलाते, शिवाजी वानखेडे, संतोष आबाळे, विश्वांबर दाडे यांच्या चार गायीवर बिबट्याने चढविलेल्या हल्ल्यात चार गायी ठार झाल्या. याबाबतची उशिरा माहिती मांडवा येथील शेतकऱ्यांना मिळताच त्यांनी शेंबाळपिंपरी वनविभागाला सूचना केली. त्यावरून वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र रात्र झाल्याने त्यांनी सकाळी संपूर्ण परिसर पिंजून काढला. त्यात चार गायी ठार झाल्याची माहिती समोर आली. शेंबाळपिंपरी वनविभागाने घटनास्थळाचा पंचनामा करून मृत गायीचे शवविच्छेदन केले. गायीवर हल्ला करणारा हा बिबट्याचा कळप असावा असा अंदाज व्यक्त केला गेला असून या प्रकाराने शेतकऱ्यात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाकडून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी सुद्धा होत आहे.